नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी अशाच खात्रीशीर पैरांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजचा विषय आहे रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, 31 मार्चला हिंदकेसरी बकासूर विरुद्ध हिंदकेसरी सर्जा अशी बिनजोडची शर्यत दमलेली आहे. मित्रांनो, 31 मार्चला कडाव कर्जतला ही मोठी बिनजोडची शर्यत असणार आहे. तर तुम्हाला नेहमीप्रमाणे एक प्रश्न पडला आहे की हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत, हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, मी हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे ही मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला मित्रांनो माहितीच आहे, कालच कासगाव बदलापूर येथे मोठी बिनजोडची शर्यत झालेली आहे. सर्जा सुंदर विरुद्ध महबूब वरदान याच्यामध्ये मित्रांनो सामना निकाल दिला. असं मित्रांनो, सर्जाचा हा पहिलाच गुलाल होता. चला तर आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, मी तीन ऑप्शन ठेवलेत. एक रणजित सरांचा आदत किंग सुंदर, द्वारलीचा हरण्या आणि भारत केसरी मथुर. तर नक्की कोणासोबत पैरा आहे तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, हिंद केसरी सर्जाचा पैरा आहे एकतर द्वारलीचा हरण्या किंवा भारत केसरी मथुरसोबत. मित्रांनो, द्वारलीचा हरण्या किंवा भारत केसरी मथुर या दोघांपैकी एक नक्की 100% असणार आहे. हिंदी केसरी सर्जाचा पैरा जास्त करून हरण्यासोबतच वाटतो. जर हरण्या नसल्यास भारत केसरी मथुरसुद्धा असू शकतो. मथुर का ऑप्शन ठेवला आहे? जर मथुर घाटावरून मुंबईला आला तर मथुरसुद्धा असू शकतो, पण जास्त करून द्वारलीचा हरण्या हा पैरा फिक्स झालेला आहे असं मला तरी वाटतो. त्यामुळे 31 मार्चला हिंदी केसरी सर्जाचा पैरा द्वारलीचा हरण्या किंवा मथुर असणार आहे, एवढं तर नक्की 100% खरं आहे. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ 31 मार्चला हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.